आज सकाळपासून घरी येऊन चालला म्हणून, शाळेत चालला म्हणून सांगितलंय. शाळेत गेलाय, शाळेच्या कपड्यावरती येतो आणि सकाळी गेलेला आहे शाळेत, अजूनपर्यंत काय घरी परतलेला नाही तो. तर कुणाला दिसला तर आम्ही त्याच्या कॉन्टॅक्ट नंबर आणि मो- त्यांचे सगळ्यांचे नंबर दिलेले आहे. तर त्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही सांगू शकता, नाही तर चाकण पोलीस स्टेशनला फोन करून पण तुम्ही सांगू शकता की असा असा मुलगा सापडला आहे. नाही तर एकशे बाराला पण तुम्ही कॉल करू शकता.
सकाळी किती वाजता गेला होता तो?
सकाळी तो नऊ वाजता गेलाय, नऊच्या दरम्यान काहीतरी आसपास गेलाय. तर घरच्यांचं बोलणं असं आहे की सकाळी नऊला गेला आणि आम्ही काय लक्षात दिलं नाही का पाचला येतो, त्याचा फिक्स टाइम आहे की पाचला येतो ना का, परत काय आलाच नाही. मग त्यांनी संध्याकाळी त्यांनी धावपळ केली का इकडे तिकडे, पण अजूनपर्यंत त्याचा काही कॉन्टॅक्ट काही तपास लागला नाही. कोणाला नाही का दिसला तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि त्याचा फोटो पण टाकलाय,
बरं, त्याचा नंबर आणि फोटो.
फोटो आणि नंबर दिलेला आहे आम्ही त्याच्यावरती. परत जर घरी नसता तो नंबर जर नाही कामातला तर तुम्ही एकशे बाराला कॉल करून त- तसं सांगू शकता सगळं.
हा फोटो आहे त्याचा. ठीक आहे, thank you.